नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता इथे बघा आपला काय बेत आहे आजचा. माझा पुतण्या आणि माझी सून जेवायला येणार आहेत. मी त्यांच्यासाठी मटण तर बनवलेलंच आहे, पण माझी मुलगी म्हणाली मी माझ्या भावासाठी चिकन कटलेट बनवते. ही बघा इथे कशी तयारी करून ठेवलेली आहे चिकन कटलेट बनवायची. तर आपण चिकन कटलेटसाठी आपण घेतलेलं आहे इथे ब्रेड. ब्रेड थोडे गरम करून घेतलेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामधून पाहू शकता तुम्ही, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ब्रेड क्रम्स करून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये कसं बारीक होतं नाही का चांगलं, आणि आपण तुम्हाला कितपत तो बारीक हवा आहे म्हणजे रवाळ कितपत करायचं ते तुम्ही करू शकता. इथे चिकन घेतलं आहे, चिकन उकडून घेतलेलं आहे. चिकन कच्चं पण तुम्ही घेऊ शकता आणि ते मिक्सरमधनं चिकन आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आधी लिंबू पण लावून घ्यायचं चिकनला. त्यानंतर बघा इथे आपलं चिकन बारीक झालेलं आहे. त्याचबरोबर आपला बटाटा पण मॅश करून झालेला आहे. एक मोठा बटाटा घेतला होता, अर्धी सिमला मिर्च आणि दोन मोठे असे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि दोन बारीक हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहेत. तर हिरव्या मिरच्याच्या ऐवजी तुम्ही तिथे चिली फ्लेक्स पण घेऊ शकता. आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर तिथे आपण घेतलेलं आहे टोमॅटो केचप, धने पावडर, जिरे पावडर, त्याचबरोबर आपण घेतलेला आहे चाट मसाला घेतलेला आहे. चाट मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. त्यानंतर इथे घेतलेला आहे ऑरेगानो. ऑरेगानो घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ आता ते चवीनुसार, आता तुम्ही कितपत तुम्हाला मीठ खाता त्यानुसार तुम्ही मीठ घेऊ शकता. हे सर्व आपल्याला त्याच्यामध्ये चीज घेतलेलं आहे बघा, चीज किसून घातलेलं आहे. चीज किसून घातल्यानंतर आपण ते सर्व असं एकजीव करून घेणार आहोत. हाताने पूर्ण सर्व एकजीव करून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं क्रिस्पीपणा यावा म्हणून आपण ना त्यामध्ये कच्चं थोडं तेल घालतोय. तेल घालून चांगलं असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक अंड घेतलं आहे, अंड चांगलं फेटून घेतलेलं आहे. इथे ना चीजचं स्लाईस मिळतं, ते स्लाईस अशी कट केले लांब आकारामध्ये. हे बघा, असं आपण नाही का समोसे करताना कशा त्या पट्ट्या बनवतो तसं इथे चीजच्या छोट्या छोट्या पट्ट्या बनवल्या आहेत आणि असे ते दुमडून घेतलेले आहेत. आणि आता इथे बघा हे आहे ना बॅटर बनवलेलं आहे आपण सर्व कटलेट बनवण्यासाठी. तर ते आकार ना आपण आपल्याला हवा तसा आपण आकार देऊ शकतो. कोण लांब आकारामध्ये करतं, कोण गोल आकारामध्ये करतं नाही का असं चपट्या याच्यात. तर काय करायचं, ते चीजचं आपण जी बनवलेलं आहे ना दुमडून घेतलेलं, ते आपण कटलेटच्या आतमध्ये जो गोळा करतो ना त्यामध्ये आतमध्ये ते आपल्याला भरायचं आहे आणि त्या अंड्यामध्ये चांगलं असं घोळवून घ्यायचं आहे. बघा, अंड्यामध्ये चांगलं असं घोळून घेतल्यानंतर आपण इथे ब्रेड क्रम्समध्ये पण ते चांगलं असं घोळवून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण एक एक करून सर्व इथे कटलेट घोळवून घ्यायचे. त्यानंतर हे बघा इथे सर्व हे आता आपण हे सर्व बनवलेले कटलेट फ्रीजमध्ये ठेवूया 10 मिनिटासाठी. म्हणजे तुम्ही जास्त वेळ पण ठेवू शकता. म्हणजे कसं फ्रीजमध्ये ठेवलं ना की जरा त्याला असा चांगला असा कडकपणा येतो आणि ज्या वेळेला आपण ते तळायला घेतो त्यावेळेला आपलं तेल खराब नाही होत. तेल इथे चांगलं तापलेलं आहे, तेल चांगलं तापवून घ्यायचं. त्यानंतर गॅस मंद करायचा, असा थोडा मीडियम ठेवायचा आणि मग ते तळून घ्यायचे आणि गोल्डन कलर येईपर्यंत ते तळून घ्यायचे. चांगले क्रिस्पी होतात. आणि गॅस कमी याच्यासाठी करायचं की ते वरून मग जळतात आणि आतमध्ये कच्चे राहतात ना, म्हणून. हे पहा इथे कसे आपले गोल्डन कलर आलेले आहे नाही का एकदम, आणि ते तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे आतमध्ये एकदम असे ना सॉफ्ट झालेले आहेत आणि वरून एकदम क्रिस्पी झालेले आहेत. इथे मेयोनीज घेतलेलं आहे आणि टोमॅटो केचप घेतलेला आहे. छान असं.